हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवणार आहे कोणत्याही साईजची कटोरी तुम्हाला कशी वाढवायची हे एकदम सोप्या भाषेत मी इथे तुम्हाला समजावणार आहे. जसे की बघा, माझ्या चॅनलवरती फ्री शिवण क्लास सुरू आहे आणि मी लाईव्ह क्लासमध्ये लाईव्ह व्हिडिओ घेऊन सगळ्यांना ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग फ्रीमध्ये शिकवते. तर त्याच लाईव्हमध्ये मला बऱ्याच वेळेस कमेंट असतात की ताई कटोरीचं माप आमचं परफेक्ट लक्षात येत नाही किंवा आम्ही विसरतो, तर मग प्रत्येक कोणत्याही साईजची म्हणजे कोणत्याही मापाची कटोरी कशी वाढवायची यासाठी एक व्हिडिओ बनवा. तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट पण होत्या, इन्स्टाला पण मला खूप साऱ्या कमेंट होत्या. तर तुमच्यासाठी एकदम सोपा आणि सहज समजेल, अगदी तुम्ही नवीन पण ब्लाऊज शिकत असाल, बिगनर्स असाल तर तुम्हालाही एकदम सोप्या पद्धतीत लक्षात येईल. अशा पद्धतीने आज मी तुम्हाला कुठल्याही मापाची कटोरी कशी वाढवायची हे शिकवणार आहे. तर व्हिडिओ जो आहे कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, कारण ज्या छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या टिप्स पण तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट करा आणि हा व्हिडिओ सेव्ह करा किंवा त्याला शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, म्हणजे हा जेव्हाही तुम्हाला गरज पडेल कुठलीही कटोरी वाढवायची तेव्हा हा व्हिडिओ तुमच्या कामात येईल. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक शेअर करायचा आहे आणि कमेंटही करायची आहे की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. त्यासोबतच आणखी तुमच्या काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही मला त्या विचारू शकता. तर आपण व्हिडिओला अगोदर सुरुवात करूया. तर बघा, मी ही बेचाळीस साईजची कटोरी घेतली आहे. तुम्ही कुठलीही कटोरी घेऊ शकता, कोणत्याही मापाची घेऊ शकता. अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत एकच माप सांगणार आहे, एकच फॉर्म्युला सांगणार आहे कुठलेही कटोरी वाढवायचं. तर मग तुम्ही अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत ही जी स्टेप सांगते, जी पद्धत सांगते ती तुम्ही यूज करू शकता. तर इथे बघा, मी आता बेचाळीस साईजची ही कटोरी घेतलेली आहे. आजच्या क्लासमध्ये आपण वन टक्स ब्लाऊजचं मी ब्लाऊज शिकवलं बेचाळीस साईजचं, त्यासोबतच एक कटोरी पॅटर्न मी पण तयार केलेला आहे. तर ही बेचाळीस साईजची कटोरी आहे, बरोबर. तर ही कच्ची कटोरी असते, आपण ही अगोदर कच्ची कटोरी घेतो. आता यामध्ये साईडने किती मापं वाढवायचे आणि कसे वाढवायचे ते सगळ्यांनी लक्षात घ्या, ठीक आहे. तर बघा, अगोदर जी कटोरी असेल जी कटोरी असेल ती आहे तशी पूर्ण आखून घ्या. म्हणजे हे बघा, जशी आहे तशी ड्रॉ करून घ्यायची. मी आता ही आखून घेतली, परत एकदा दाखवून देते तुम्हाला. हे बघा, जशी आहे तशी पूर्ण आखून घ्यायची, आकृती काढून घ्यायची. आता ही कटोरी जी आहे बाजूला ठेवून घेते. हे बघा, मी पूर्ण आखून घेतली. आता या कटोरीमध्ये मापं किती वाढवायचे बघा.
तर ही जी असते समोरची बाजू, हुकची बाजू, तर या बाजूमध्ये मी अगोदरच अर्धा इंच हुक बटन पट्टीसाठी माप वाढवलेलं असतं, तर मग मी इथे माप वाढवणार नाही. ठीक आहे, आता ज्यांनी माप वाढवलेलं नसेल त्यांनी कसं वाढवायचं ते पण पुढे सांगते. तर इथे बघा, या बाजूला मी घेणार सव्वा इंच. ठीक आहे, आता या बाजूला सव्वा इंच घेणार तर इथे एक दोन पॉईंट आहे ते पण व्यवस्थित लक्षात घ्या. तर बऱ्याच ताईंचा काय प्रॉब्लेम होतो, इथे तुम्हाला सांगितलं या बाजूला तुम्ही सव्वा इंच माप घ्या तर डायरेक्ट त्या आडवं माप असं टाकतात बघा, असं आडवं माप टाकतात आणि आडवी लाईन आखून घेतात की आपण सव्वा इंच वाढवलं. पण हे माप बरोबर आहे का, ही जी पद्धत आहे तुम्ही जे वाढवलं हे माप, हे माप बरोबर आहे का, तर ते कसं ओळखायचं ते पण मी तुम्हाला सांगते. हे बघा, आपण जेव्हा क्रॉसपट्टीला कर्व शेप देतो तर क्रॉसपट्टीचा आकार कसा असतो, असा कर्वमध्ये असतो, बरोबर. आणि कटोरी पण जी आहे आपली कर्वमध्येच कट होते खालच्या बाजूला. तर हे जे साईडचं जे माप आहे ते कसं वाढवायचं, ही जी लाईन आहे खालची ती कोणत्या दिशेला आहे ते बघा. तर हे बघा, आपण आता त्याच दिशेने माप वाढवणार. ही जी लाईन आहे आपल्या क्रॉसपट्टीचा जो आकार आहे तो पण असाच असतो बघा, जसं मी टेप ठेवलाय तसाच आकार असतो. तर त्याच दिशेने तुम्हाला मापं वाढवायची, म्हणजे काय होतं कटोरी परफेक्ट बसते. आता बऱ्याच जणांचं काय होतं, इथे जे आहे कटोरी जोडल्यानंतर जवळपास अर्धा इंचाची घडी येते, तर ती काय येते त्याचं कारण हे आहे. तर हे बघा, आता आपण क्रॉसपट्टीला पण असा कर्व शेप देतो, बरोबर. तर जी घडी आहे ती इथे अर्धा इंच जास्त होतो कपडा म्हणून येते. तर याचं प्रॉपर माप कसं वाढवायचं, हा जो आकार असतो खालची जी लाईन असते ती कोणत्या दिशेला आहे ते बघा. आणि क्रॉसपट्टीचा आणखी एक सांगते, क्रॉसपट्टीचा आकार कसा असतो, कर्वमध्ये असतो, बरोबर. तर हा जो आकार तुम्हाला वाढवायचा आहे, हे जे माप वाढवायचं आहे ते तुम्हाला क्रॉसपट्टी जशी असते तशा पद्धतीने वाढवायचं असतं. आता आडवं माप मी इथे सांगितलं तर नॉर्मली कसं असतं, सगळ्या मुली ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मापं वाढवतात. तर ही जी पद्धत आहे चुकीची आहे. याने काय होतं, तुमचं जवळपास अर्धा इंच कपडा इथे एक्स्ट्रा होतो आणि त्यामुळे कटोरीची फिनिशिंग पण बिघडते आणि टक्स पॉईंट पण बिघडतात. त्यासाठी हे जे मेजरमेंट आहे हे योग्य पद्धतीने वाढवणं खूप महत्त्वाचं असतं. तर इथं आता मी सव्वा इंच घेतले, कसं घेतले, जसं आपला क्रॉसपट्टीचा आकार असतो त्या पद्धतीने मी ही जी लाईन आहे त्या दिशेनेच मी हे माप वाढवलेलं आहे. ही जी खालची पद्धत आहे ती तशी वाढवायची नाही, ठीक आहे. तर हे बघा, सव्वा इंच माप मी या साईडने वाढवलं. आता सव्वा इंच माप या साईडने वाढवायचं. हे बघा, आता इथे पण तेच, ही लाईन ज्या दिशेला आहे त्याच दिशेला आपल्याला माप वाढवायचं. तर हे बघा, इथे सव्वावर सव्वा इंचावर मार्किंग करून घेते आणि ही लाईन ड्रॉ करून घेते, ठीक आहे. आता दोन्ही बाजूने आपण माप वाढवले.
त्यानंतर आता बघा, मी तुम्हाला ज्यांनी हुक बटन पट्टीचं माप वाढवलं नाही त्यांचंही इथे माप कसं घ्यायचं ते पण व्यवस्थित सांगते. तर अगोदर हे समजून घ्या, मग त्यानंतर मी ते पण मापं सांगते. ठीक आहे, तर दोन्ही बाजूने मापं वाढवल्याच्या नंतर इथे मा मी इथे मी जे आहे हुक बटन पट्टीचं माप वाढवलं होतं म्हणून मी ही आता ही सरळ लाईन मारून घेणार. हे बघा, ही सरळ लाईन ड्रॉ करून घेते. आता ज्यांनीही हुक बटन पट्टीचं माप अगोदर वाढवलेलं नसेल त्यांनी काय करायचं, इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. ठीक आहे, इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि इथे आपण सव्वा इंच वाढवलं तर इथे दीड इंच वाढवायचं आणि मग लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, ज्यांनीही अगोदर हुक बटन पट्टीचं म्हणा किंवा काच बटन पट्टीचं म्हणा त्यांनी जर माप अगोदर वाढवलेलं नसेल कटिंगमध्ये तर त्यांनी इथे अर्धा इंच इथे घ्यायचं आणि इथून दीड इंच घ्यायचं, सरळ लाईन आखून गळ्याला गळा जोडून घ्यायचा. आता मी इथे मापं वाढवली तर सरळ लाईन मी आखून घेतली. ठीक आहे, त्यानंतर आता इथे वरच्या बाजूला जे आहे अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी, थोडंसं माप इथे वाढवायचं. ठीक आहे, कशाकरता हे जे माप आहे आपलं शिलाई मार्जिनमध्ये ॲड होणार, त्यासाठी मी इथे अर्धापेक्षा थोडंसं कमी माप वाढवलेलं आहे. आता हा जो पॉईंट आहे या पॉईंटला गोलाईमध्ये इथे आपल्याला जोडून घ्यायचा. जर तुम्हाला सहज असा आकार देता आला, डॉट डॉट करून असा आकार देता आला तर असा द्या. ठीक आहे, आणि जर असा तुम्हाला आकार जमला नाही तर आपली जी पहिली कच्ची कटोरी असते ती घ्यायची. हे बघा, आता हा जो पॉईंट आपण वाढवला आहे इथे व्यवस्थित मॅच करायचं. दुसरा हा जो गळा आहे हा पण इथे व्यवस्थित मॅच झाला पाहिजे. आणि मग ही एकदम हलक्या हाताने जसा कटोरीचा आकार आहे तसा आखून घ्यायचा, म्हणजे याने काय होतं तुमचा कटोरीचा आकार पण बिघडणार नाही आणि परफेक्ट आकार येईल. आता आकार देताना अजून एक गोष्ट सांगते, सगळ्यांनी नोट करा. हे बघा, आता हा जो आहे आकार एकदम परफेक्ट दिलाय, पण बरेच जे नवीन मेंबर आहे त्यांच्याकडून काय होतं, हा आकार देताना ते एकदम अशी सुरुवात करतात. बघा, हे बघा, अशी सुरुवात करतात आणि मग असा आकार देतात. तर याने काय होतं, तुमचं कटोरी जे आहे अर्धा इंचाने वरती जातं. हे जे माप आहे हे चुकीचं आहे, असं डायरेक्ट वरच्या बाजूने असं वाढवायचं नसतं, याला मिळत मिळत या आकाराला मिळवून घ्यायचं असतं. इथे डायरेक्ट आपल्याला असे राऊंड शेपमध्ये घ्यायचं नाही. ठीक आहे, कटोरी वाढवायची एक पद्धत असते, त्या पद्धतीनेच कटोरी वाढवली पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, तुम्ही हे मापं बरोबर घेता आणि इथे पण चूक करता आकार देताना, त्यामुळे पण कटोरीचा शेप जो आहे बिघडतो किंवा मग कटोरीमध्ये जे फुगा येतो, सळ पडतात, तर त्याचं हे कारण असतं, कारण एक्स्ट्रा कपडा झाला म्हणजे सळ पडतात. ठीक आहे, तर इथून बघा, इथून आकार दिला आणि नाही जमला तर ही कच्ची जी कटोरी असते तिचा यूज करून तुम्ही आकार देऊ शकता. ठीक आहे, आता इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर आता खालचा पॉईंट बघूया, खालचा पॉईंट कसा काढायचा.
तर काय करायचं, जेवढंही तुम्ही माप वाढवलेलं असेल पूर्ण मोजून घ्यायचं, हे पॉईंट ते हे पॉईंट, बरोबर. तर साडेनऊ आपलं टोटल माप आले, तर याला काय करायचं, हाफ करायचं. ठीक आहे, साडेनऊचं तुम्ही हाफ असा पी काढू शकता किंवा मग डायरेक्ट टेप फोल्ड करायचा, त्याचा हाफ काढायचा, तिथे एक पॉईंट काढून घ्यायचा. आता या कटोरीचा हाफ आपल्याला मिळाला की इथे खाली जो आहे दीड इंच आपल्याला माप वाढवायचं आहे. खालच्या बाजूने माप किती वाढवलं आपण, दीड इंच. आणि हे मी प्रत्येक साईजसाठी सांगते, ठीक आहे. तुम्ही प्रत्येक साईजसाठी सेम ही स्टेप यूज करू शकता, हीच पद्धत वापरू शकता. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. फक्त तुम्हाला हे माप माहिती पाहिजे, ही जी आतली कटोरी घेतली मी ते माप पण तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुम्हाला माहिती नसेल तर मी कटोरी ब्लाऊजचा पूर्ण चार्ट दिलेला आहे, चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. किंवा साईजनुसार कटोरी कशी काढायची त्याचे पण खूप सारे फॉर्म्युले मी दिलेले आहेत, तर तो व्हिडिओ पण नक्की बघा, ठीक आहे. आणखी तुम्हाला कुठल्या साईजची कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर मला कमेंटद्वारे सांगू शकता. तर इथे बघा पूर्ण टोटल मापं जे आहे आपले वाढवून झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला काही शंका प्रश्न असतील तर विचारू शकता, जिथे समजलं नाही तिथे. तर पूर्ण कटोरी जी आहे वाढवून झालेली आहे, मी तुम्हाला मापं पण लिहून देते. आणि अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत तुम्ही हीच पद्धत यूज करून मापं वाढवू शकता. आता यामध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स मी दिलेल्या आहेत त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहे. कटोरी एकदम परफेक्ट बसते. आता याचा टक्स किती घ्यायचा ते पण मी पुढे सांगते, अगोदर तुम्हाला जे आहे मापं लिहून देते, ठीक आहे. आता इथे बघा आपण या बाजूने वाढवलंय सव्वा इंच, ठीक आहे, एक पॉईंट पंचवीस. इथे पण वाढवलंय आपण सव्वा इंच, ठीक आहे. खाली जे माप आहे ते आपण वाढवलं दीड इंच, ठीक आहे. तर कोणत्याही साईजला सेम तुम्ही या पद्धतीने मापं वाढवू शकता. आता ही कटोरी जी आहे कट करून घेते, त्यानंतर याचा टक्स किती घ्यायचा ते पण मी सांगते, ठीक आहे. तर इथे बघा आता मी पूर्ण जी कटोरी आहे कट करून घेतली. आता टक्स किती घ्यायचा ते पण इथे सांगते. आता ही बेचाळीस साईजची कटोरी आहे, तर साईजनुसार कट टक्स जो आहे कमी जास्त होत असतो. तर मी आता हे बेचाळीसचं माप आहे तर मी बेचाळीसचं सांगते. आणखी तुम्हाला दुसऱ्या कटोरीबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, ठीक आहे. तर हा जो टक्स आहे मधोमध घ्यायचा एकदम. तर उभा जो टक्स आहे तो घेणार आपण तीन इंच, ठीक आहे. उभा टक्स घेतला तीन इंच. त्यानंतर या साईडला घ्यायचं आहे दीड इंच, या साईडला पण आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच. खाली आपण दीड इंच वाढवलेलं होतं बरोबर, तर दीड दीड इंच दोन्हीकडून घेतलं.
हा तुमचा टक्स इथे तयार होतो. हे बघा, हा जा हा जो आहे तुमचा टक्स पॉईंट आहे. आता टक्स टाकल्यानंतर कटोरी कशी दिसते ते पण मी सांगते. अगोदर जे हे माप आहे तुम्ही नोट करून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ठीक आहे, आता तुम्हाला टक्स सांगते. आता ही जी कटोरी आहे हे बघा, परत एकदा सांगते, ही जी कटोरी आहे दोन्ही बाजूने सारखी पकडायची. हे जे पेपर आहेत बघा किंवा कपडा असेल तर दोन्ही बाजूने सारखं पकडायचं, कारण आपण दोन्ही साईडने सारखं माप वाढवलेले आहे. ठीक आहे, तर इथे मी दोन्ही साईडने सारखं घेतलं. इथून इकडे जे आहे दीड इंच घेतलं, उभा जो आहे तो मी तीन इंच घेतला. आता इथे टीप टाकायची. ठीक आहे, ही जी लाईन आखून दिली मी इथे टीप टाकायची. टीप टाकल्यानंतर तुमचा हा इथे टक्स तयार होईल. तर बघा बेचाळीस साईजचा किंवा कुठल्याही कटोरीचा सेम असाच टक्स येणार आणि कटोरीही अशीच तयार होणार. आता तुम्ही आकार पण बघू शकता, एकदम परफेक्ट पाहिजे तसा गोलाकार कटोरीचा आलेला आहे. टक्स पण आपला एकदम परफेक्ट आहे. आता इथे एक अजून एक गोष्ट मला सांगायची की मला आणखी बऱ्याच ताईंची ही पण कमेंट होते की हा जो टक्स आहे हा हुक बटन पट्टीच्या साईडला होतो, हा टक्स जो आहे या साईडला होतो, तर तो कसा होतो, त्याचं काय कारण, तर ते पण मी इथे सांगते. तर तुम्ही जर अर्धा इंच इथे हुक बटन पट्टीसाठी एक्स्ट्रा मार्जिन घेतली नाही, डायरेक्ट तुम्ही मापं टाकले तर त्यामुळे हे जे माप आहे अर्धा इंच या साईडला येतं आणि मग अर्धा इंच तुमचं इथे पण कपडा गुंततो. हुक बटन पट्टीची जेव्हा आपण पट्टी जॉईन करतो तेव्हा अर्धा इंच याच्यातून आणखी कमी होतं आणि मग हा जो टक्स आहे अर्धा इंचाने इकडे होतो, म्हणून तो हुक बटन पट्टीच्या साईडने होतो आणि मग तो कटोरीचा टक्स प्रॉपर बसत नाही. त्यासाठी जे मापं सांगितलेले असतात ते योग्य पद्धतीने वाढवणं खूप गरजेचं असतं. जर तुम्ही माझ्या कटोरी ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग बघितले नसेल तर एकदा ते व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये खूप साऱ्या टिप्स माहिती मी दिलेली असते. ठीक आहे, तर हे बघा आता हा आडवा टक्स जो आहे दीड इंच घेतला, उभा मी तीन इंच घेतला आणि हा जो टक्स आहे एकदम मधोमध परफेक्ट आलेला आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. तर खूप सोपी पद्धत आहे, सिंपल आहे. ज्यांनाही कटोरी ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येत असेल एकदा ही पद्धत नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा तुमचं ब्लाऊज कसं बसलं. कारण आणखी एक गोष्ट, सुरुवातीपासून तुम्हाला कटिंग स्टिचिंग माहिती नसेल तर तुम्ही माझे लाईव्ह क्लास जॉईन करू शकता. पूर्णपणे फ्री क्लास आहे, त्याचे कुठलेही चार्जेस वगैरे नाही. तर ते क्लास तुम्ही जॉईन केले तर तुम्हाला सगळी कटिंगही शिकायला भेटेल. ठीक आहे, आणखी कुठली कटिंग स्टिचिंग बघायची असेल प्रिन्सेसमध्ये, फोरटक्समध्ये तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. Thank you. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.